सुस्वागतम. स्त्री असे शक्तीचे एक रूप, रुजवा हर एक मनी हा ध्यास. मोडोनी जुन्या संकल्पना, करूया महिला शक्तीचा विकास.
समाज हा परिवर्तनशील असतो, परंतु परिवर्तन घडून येण्यासाठी खूप काळ सरत असतो. या परिवर्तनातून समाजाच्या विकासाला विविध पैलू पडत असतात. खऱ्या परिवर्तनाला सुरुवात होते ती छोट्या छोट्या संघर्षातूनच. संघर्षाच्या विजयातून परिवर्तनाच्या पाऊलखुणा दृष्टीस पडतात. आज समाज अशाच परिवर्तनाची रसाळ फळे चाखतोय. आजच्या समाजाच्या विकासात अनेक महापुरुषांचे योगदान आहे. तसेच त्यांच्यासोबत असंख्य महिलांचे देखील बहुमोल योगदान आहे. यात तीळ मात्र देखील संदेह नाही. आजपर्यंत एकही क्षेत्र असे नाही जेथे महिलांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटलेला नाही. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत महिलांनी आपल्यातील सक्षमता सिद्ध केली आहे.
स्वराज्य निर्मितीसाठी शिवरायांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ, महिलांना शिक्षणाची कवाडे उघडी करणाऱ्या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले, लहानग्याला पाठीशी बांधून रणांगणावर लढणाऱ्या बहादूर झाशीची राणी, अलौकिक समाजकार्य करणाऱ्या अहिल्याबाई होळकर, आकाशाला गवसणी घालणारी कल्पना चावला, गानसम्राज्ञी लता मंगेशकर इथपासून तर आजपर्यंत पर्यंत क्रिकेटचे मैदान गाजवणारी महिला असू देत इत्यादी सर्वांचा जीवनपट पाहिला तर लक्षात येते की संघर्षातूनच त्यांच्या अस्तित्वाची ओळख निर्माण झाली आहे. म्हणूनच महिलांच्या स्वतःच्या हक्कासाठी केलेल्या संघर्षाच्या स्मरणार्थ दरवर्षी 8 मार्च हा दिवस jagtik mahila din म्हणून साजरा केला जातो. महिला दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने येथे उपस्थित सर्व आदरणीय मान्यवरांचे मी स्नेहपूर्वक स्वागत करते.
विद्यार्थी मित्रांनो, योजलेले कुठलेही कार्य असो अथवा कार्यक्रम, ते सिद्धीस जाण्याचे सर्व श्रेय त्या कार्यास अथवा कार्यक्रमास लाभलेल्या सारित्यातच जात असते. म्हणून आजच्या कार्यक्रमास उपस्थित राहणाऱ्या श्रीमती वनमालाताई शितोळे यांनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान स्वीकारावे. तसेच श्रीमती आशा भालेराव मॅडम व ऋतुजा गंगाने मॅडम व डॉक्टर आसावरी बालाजी गोरे यांनी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे व मार्गदर्शक म्हणून स्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते.
माझी वर्गमैत्रीण वैभवी होदाडे हिने सुचवल्याप्रमाणे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांना माझे पूर्ण अनुमोदन आहे.
कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे व व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना मी स्नेहपूर्वक विनंती करते की त्यांनी त्यांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन व दीप ज्वलित करावे व अज्ञानाच्या बंदिस्त कवाडांना ज्ञानरूपी प्रकाश देऊन अज्ञानास दूर सारावे.
कधी वाट ही काळी कुट्ट अंधाराची, कधी वाट ही काळी कुट्ट अंधाराची, कधी वाट ही लक्ष लक्ष दीपांची, कधी वाट ही लक्ष लक्ष दीपांची, कधी वाट वाट ती भासे काटेरी, ध्येय प्राप्त नेणारी वाट ही कार्यप्रकाशाने उजळी, कार्यप्रकाशाने उजळी.
सुमंगल वातावरणात समईच्या उजळल्या वाती, सुमंगल वातावरणात समईच्या उजळल्या वाती, मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रज्वलित कराव्या ज्ञानज्योती, मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रज्वलित कराव्या ज्ञानज्योती.
कोमल है तू, कमजोर नहीं तू, शक्ति का नाम ही नारी है. कोमल है तू, कमजोर नहीं तू, शक्ति का नाम ही नारी है. जग को जीवन देने वाली मौत भी तुझसे हारी है. जग को जीवन देने वाली मौत भी तुझसे हारी है.
प्रमुख पाहुणे सौ आशा भालेराव यांचे स्वागत करण्यास मी सरपंच ताई यांना विनंती करते. प्रमुख पाहुणे कुमारी ऋतुजा गंगणे यांचे स्वागत करण्यास मी सरपंच ताई यांना विनंती करते. डॉक्टर आसावरी बालाजी गोरे यांचे स्वागत कालच्या स्कूल डेची मुख्याध्यापिका दिव्या माळी ही करेल. आपल्या शाळेतील भातवाल्या काकी मोरे ताई यांचे स्वागत सुप्रिया गोरे ही करेल. तसेच चौगुले ताई यांचे स्वागत आदित्य शितोळे ही करेल.
झाले वातावरण प्रसन्न उल्हासित. अतिथींच्या आगमनाने झाले वातावरण प्रसन्न उल्हासित. करुणी उपकृतामा स्वीकारावे आमचे स्वागत. करुणी उपकृतामा स्वीकारावे आमचे स्वागत.
माईक माईक घ्या.
इयत्ता पाचवीच्या मुली स्वागत गीत सादर करतील.
1 2 3 start.
इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरात. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरात. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. दहा दिशांनी गुणीजन आले, सभा मंडपी स्वागत झाले. पूर्वनियोजित अपूर्व घडले, पूर्वनियोजित अपूर्व घडले, सावरल्या नजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कोणी उपासक, कोणी तपस्वी, कोणी साधक. नम्र कलेचे कोणी उपासक, कोणी तपस्वी, कोणी साधक. शिल्पकार हो सारे कल्पक, शिल्पकार हो सारे कल्पक, जीवन या समरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. हा मानाचा मुजरा, हा मानाचा मुजरा. आशीर्वाद घेऊन साथ द्यावी सर्वांनी मिळून. आजच्या कार्यक्रमाचा उद्देश जाणून घ्यावा प्रास्ताविकातून. आजच्या कार्यक्रमाचा उद्देश जाणून घ्यावा प्रास्ताविकातून. आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आपल्या शाळेतील प्रमुख पाहुण्यांचा परिचय आपल्या शाळेतील शिक्षक श्री रामचंद्र आरडे सर हे करतील.
सर्वांना प्रथम नमस्कार. आज 8 मार्च 2025, 8 मार्च हा दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून आपण साजरा करतो. तर या निमित्तानं आपल्या शाळेमध्ये आपण इथं कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपल्या गावच्या प्रथम नागरिक सरपंच ताई श्रीमती वनमालाताई शितोळे या उपस्थित आहेत. त्यांचं मी प्रथम मनापासून स्वागत करतो. त्यानंतर आजच्या कार्यक्रमासाठी आपण सत्कार मूर्ती म्हणून किंवा आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी म्हणून ज्या मान्यवरांना इथं आमंत्रित केलेलं आहे त्या तीन मान्यवर आज या ठिकाणी उपस्थित आहेत. तर त्यांचंही मनापासून स्वागत करतो. तर त्यामध्ये आपल्या पहिल्या मान्यवर आहेत श्रीमती आशा भालेरावताई. तर या एक महिला पोलीस म्हणून आपल्याला त्याचा युनिफॉर्म पण दिसतोय. तर मुरुड पोलीस स्टेशनमध्ये त्या तिथं कार्यरत आहेत. आपल्या समाजामध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी, नियंत्रणात राहावी आणि सर्व समाज सलोख्याने आणि शिस्तीने नियमबद्ध कायद्याचं पालन करून जगला पाहिजे आणि सर्वजण इथं कुणालाही कुणाचा त्रास नाही झाला पाहिजे, यासाठी जी कायदा सुव्यवस्था असते तर ती नियंत्रणात ठेवण्यासाठी जे पोलीस काम करतात त्या क्षेत्रामध्ये त्या कार्यरत आहेत. आपल्या दुसऱ्या प्रमुख पाहुण्या या ऋतुजा गंगनेताई, त्या एक फार्मासिस्ट आहेत. M pharmacy त्यांचं शिक्षण झालेलं आहे आणि त्यांच्याबद्दल मी थोडीशी माहिती वाचली तर त्या त्या क्षेत्रामध्ये आता रिसर्चचं सुद्धा काम करतायत. म्हणजे बघा, म्हणजे त्या त्या क्षेत्रामध्ये उच्च शिक्षण घेतल्यानंतर शेवटची अवस्था असते संशोधन कार्य. बघा, फार्मसी हे औषध निर्माणशास्त्र आहे. म्हणजे आपण जे आजारी पडल्यानंतर वेगवेगळ्या औषध गोळ्या खातो त्या बनवण्याचं जे काम चालतं त्याचा खूप मोठा अभ्यास आहे, कारण ते डायरेक्ट आपल्या आरोग्याशी निगडीत आहे. तर त्याच्यामध्ये उच्च शिक्षण घेऊन ऋतुजा गंगणे यांनी आता त्याच्यामध्ये संशोधनाचं सुद्धा कार्य चालू केलेलं आहे. मी त्यांच्याबद्दल फार माहिती मी स्वतः नाही सांगणार, कारण त्यांच्याकडूनच आपल्याला ते ऐकायचं आहे. आणि आपल्या तिसऱ्या आजच्या सत्कार मूर्ती ही अत्यंत मी अभिमानपूर्वक सांगू इच्छितो की ही आपल्याच शाळेची एक विद्यार्थिनी आहे, माझी विद्यार्थिनी, जिने आपल्या शाळेमध्ये पहिली ते सातवीचं शिक्षण घेऊन आज ती डॉक्टर बनत आहे. आपल्या गावासाठी, आपल्या शाळेसाठी, सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. ती आहे आसावरी बालाजी गोरे, डॉक्टर आसावरी. तर ही दिदी सुद्धा आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. तिचा प्रवास कसा झाला, या शाळेतून प्राथमिक शिक्षण घेऊन ती नंतर माध्यमिक शिक्षण, कॉलेज कुठं केलं, हे सगळं ती सांगेल आता आपल्याला. आणि ती आता MBBSची एक विद्यार्थिनी आहे. मला वाटतं याआधी आपण जेव्हा ती MBBSला लागली होती तेव्हा आपण तिचा इथं सत्कार केला होता. तर ज्या ज्या विद्यार्थी विद्यार्थिनी आपल्या शाळेतून पुढे जाऊन उच्च शिक्षण घेतील, मोठ्या पदावर जातील, त्यांचा सन्मान सत्कार करणं आणि त्यांच्यापासून आपण प्रेरणा घेणं हे आपलं कर्तव्य आहे. आपण हे असे कार्यक्रम वेळोवेळी घेतच असतो. तर त्यामध्येच डॉक्टर आसावरी सुद्धा आज आपल्याला इथं सत्कार मूर्ती म्हणून उपस्थित आहे. तर बघा, मगापासून आपण बोलतोय महिला दिनाच्या निमित्तानं महिलांचा सन्मान करणं.
तो फक्त महिला दिन म्हणूनच नाही तर कायमस्वरूपी तो एक संस्कार आपल्यामध्ये रुजला पाहिजे. तर त्यासाठी मगाशी आपण खूप सगळ्या मोठ्या मोठ्या महनीय व्यक्तींची नावं घेतली, राष्ट्रपती, पंतप्रधान, गानकोकिळा, अंतराळवीर असतील, संशोधन क्षेत्रामध्ये काम करणारे असतील, खेळाडू असतील, सगळ्यांचा आपण उल्लेख केला आणि त्या आपल्यासाठी कशा प्रेरणादायी आहेत हे सगळं आपण पाहिलं. तर मी जास्त वेळ घेत नाही, यानंतर सूत्रसंचालक सांगतील होती, त्याबद्दल धन्यवाद संयोजकांचं.
तेज तुमचे आहे सूर्यचंद्र होऊनी जास्त, तेज तुमचे आहे सूर्यचंद्र होऊनी जास्त, तुमच्या या बोलण्याच्या शब्दात आहे जीवनाचे संपूर्ण शास्त्र, तुमच्या या बोलण्याच्या शब्दात आहे जीवनाचे संपूर्ण शास्त्र. ज्ञानरूपी मार्गाच्या पथ क्रमानुकळस गाठू प्रगतीचा, ज्ञानरूपी मार्गाच्या पथ क्रमानुकळस गाठू प्रगतीचा, त्यासाठी मान आहे आपल्या मार्गदर्शनाचा, आपल्या मार्गदर्शनाचा. आजच्या आपल्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे सौ आशा भालेराव या आपल्याला आता मार्गदर्शन करतील.
सर्वप्रथम तुम्हा सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हुंडाबळी, लैंगिक अत्याचार असल्या सर्व समस्यांना तोंड द्यावे लागते. ह्या जर समस्या दूर झाल्या तर मला वाटेल की भारत देश हा विकासाच्या दिशेने अग्रेसर होईल. एकच सांगू इच्छिते की सर्व महिलांनी स्वतःच्या पायावरती उभे राहून काहीतरी बनायला हवे, जसे की पोलीस, डॉक्टर, इंजिनियर, शिक्षक. माझी अशी अपेक्षा आहे की काही नराधम आहेत त्यांना न घाबरता मुलींमध्ये, सर्व मुलींमध्ये धाडस निर्माण व्हायला पाहिजे. ते धाडशीने कोणत्याही आरोपाला न घाबरता ते पुढे जायला पाहिजे.
धन्यवाद मॅडम. आपण जे आम्हा विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
यानंतर आपले दुसरे प्रमुख पाहुणे कुमारी ऋतुजा गंगणे यांनी त्यांच्या ज्ञानकुंभातील काही मार्गदर्शनपर मौलिक विचार आमच्या विद्यार्थ्यांसमोर मांडावेत, जेणेकरून त्यांचे अनमोल व प्रेरक विचार विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आयुष्यातील प्रगतीसाठी मार्गदर्शन ठरतील. मी त्यांना विनंती करते की त्यांनी आपले बहुमोल मार्गदर्शनपर विचार विद्यार्थ्यांसमोर मांडावेत.
सन्माननीय व्यासपीठ व येथील सर्व गुरुजन वर्ग आणि माझ्या छोट्या विद्यार्थी मित्रांनो, आज 8 मार्च हा दिन आपण jagtik mahila din म्हणून साजरी करतो.
आदिशक्ती तू, झाशीची राणी तू, मावळ्याची भवानी तू. प्रतिभेला तुझ्या नवे पंख मिळू दे, स्वप्नांना तुझे नवे क्षितिज लागू दे. आज भारतातील सर्व स्त्रिया आपल्या विविध क्षेत्रामध्ये प्रगती स्तरावर आहेत. मग ते शेतीतील शेतमजुरी असो ते राष्ट्रपती पदापर्यंत, तसेच पोलीस, डॉक्टर, फार्मसिस्ट, वकील अशा इत्यादी स्तरावर स्त्रियांचे मोलाची कामगिरी करत आहेत. तर मी फार्मसिस्ट म्हणून तुमच्याशी आरोग्याबद्दल दोन गोष्टी सांगणार आहे. तर कौटुंबिक आणि व्यावसायिक अशा अनेक जबाबदाऱ्या स्त्रियांवर असतात. ते सांभाळत स्त्रीने आपल्या आरोग्याकडे लक्ष दिले पाहिजे. तर तुम्ही रोज पाहतच असाल, जेव्हा तुम्ही आजारी असता तुमची आई तुमची किती काळजी घेते किंवा तुम्हाला हवं नको ते पाहते. पण जेव्हा स्वतः ती आजारी असते तेव्हा ती तिच्याकडे लक्ष देते का? नाही देत. ती दुर्लक्ष करते किंवा असेच कमी होईल म्हणून ती टाळून देते. मग आता बदलत्या काळानुसार अनेक रोग स्त्रियांना होतात. मग आपण काय केले पाहिजे, तिचे पण आपण काळजी घेतली पाहिजे. मग आपल्या घरी आजी, मावशी, दीदी, काकी यांच्या आरोग्याची जबाबदारी आपली देखील आहे. तर मग आपण आरोग्यासाठी नेहमी दररोजच्या जीवनात काय करू शकतो? तर सकस आहार घेऊ शकतो, हिरव्या पालेभाज्या खाणे, फळभाज्या खाणे व नियमित व्यायाम करणे, मेडिटेशन, ज्याने की स्त्रियांचं ताणतणाव कमी होईल. आता तुम्ही छोटे मुलं आहात तर तुम्ही मोबाईल गेम कमी खेळून मैदानी खेळ जास्त खेळले पाहिजेत. तसेच रक्त वाढतील अशी फळे रोज खाल्ली पाहिजे. मग जेवढे आपण ॲक्टिव्ह असू ना तेवढे आपण निरोगी राहू शकतो. मग स्त्रियांनी कुटुंबातील अनेक गोष्टी सांभाळतही आपल्या आरोग्याकडे तेवढेच महत्त्व दिले पाहिजे. आता तुम्ही छोट्या मुली आहात तर तुम्ही स्वतः सक्षम, निर्भर व एखाद्या क्षेत्रामध्ये आपली नवीन ओळख निर्माण करायची गरज आहे. सध्या स्त्री असुरक्षित आहे. मुली किंवा स्त्रियांना अनेक शोषण, अत्याचार यामुळे आपले जीवन धोक्यात घालावे लागतात. तर स्त्रियांनी आपली नवीन ओळख निर्माण करायला पाहिजे. व जे आता स्त्रियांसाठी अनेक कार्यक्षेत्रसुद्धा विस्तारित होत आहेत. तर मग आपण अशा स्त्रियांना पाठिंबा दिला पाहिजे. मग कुटुंबातील अनेक निर्णय तिच्यावरती थोपवण्यापेक्षा निर्णय घेण्यामध्ये तिचा समावेश केला पाहिजे. मग तसेच आपण स्त्रियांचा सन्मान हा कुठून नाही तर स्वतःच्या घरापासून सुरुवात करायला पाहिजे. मग स्त्रीला आपण सुरक्षित, सक्षम, आत्मनिर्भर बनवायला पाहिजे. मग स्त्री ही एक व्यक्ती नाही तर ती एक सर्व कुटुंबाची, समाजाची व राष्ट्राची आधारस्तंभ आहे. तर मग हा दिन आपण फक्त तिचा सन्मान म्हणून नाही तर तिचे योगदान, संघर्ष आणि तिला समान अधिकार किंवा हक्क देण्याचा संकल्पना म्हणून साजरी करतो. इकडे माझे दोन शब्द बोलून मी इथे संपवते. मला इथे बोलण्याची संधी दिल्याबद्दल श्री खंडागळे सर आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नायगाव यांची मी खूप आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम, आपण जे आम्हा विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले आहे त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
यानंतर आपले तिसरे प्रमुख पाहुणे कुमारी आसावरी बालाजी गोरे यांनी त्यांच्या ज्ञानकुंभातील काही मार्गदर्शनपर मौलिक विचार आमच्या विद्यार्थ्यांसमोर मांडावे, जेणेकरून त्यांचे अनमोल व प्रेरक विचार विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आयुष्यातील प्रगतीसाठी मार्गदर्शन ठरतील. मी त्यांना विनंती करते की त्यांनी आपले बहुमोल मार्गदर्शनपर विचार विद्यार्थ्यांसमोर मांडावे.
मुलांनो, पहिल्यांदा ताठ बसा, हाताची घडी घाला सगळ्यांनी आणि मातीमध्ये हात कोणीही घालणार नाही हा, याची दक्षता घ्या सगळ्यांनी. मातीमध्ये हात घातल्यामुळे तुम्हाला एक जंत होतात पोटामध्ये, त्याला पिका म्हणतात, ते नाही होऊ द्यायचं आपल्याला. आज मी on the other side of the stage आहे, त्यामुळे मला खूप आज आनंद होतोय की on the other side of stage माझ्या विद्यार्थ्यांना मला मार्गदर्शन करण्याची एक संधी लाभलेली आहे. त्याबद्दल मी सर्व शिक्षक वृंदांचे मनापासून आभार मानते. इथे मला संधी दिल्याबद्दल बोलण्याची मी मनापासून आभार मानते. इथे उपस्थित असलेले आज मान्यवर सरपंच सौ वनमालाताई शितोळे ताई, तर आपल्याला पोलीस म्हणून लाभलेले आज आशाताई मॅडम, नंतर फार्मासिस्ट म्हणून लाभलेल्या ऋतुजा गंगणे मॅडम, हे सगळे आज आपल्याला महिला दिनानिमित्त मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित आहेत आणि त्यातलीच मी एक डॉक्टर आसावरी. तर मी पण याच शाळेत शिकलेली आहे, पहिली ते सातवीपर्यंत, नंतर आठवी ते दहावी जनता विद्या मंदिर मुरुड, तर 11वी 12वी शाहू कॉलेज आणि नंतर आता मी सध्या MBBS म्हणजे डॉक्टर हे शिक्षण घेत आहे लातूर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय लातूर या कॉलेजमधून. तर माझा प्रवास मी थोडक्यात तुम्हाला सांगणार आहे. आज 8 मार्च jagtik mahila din निमित्त आपण हा दिवस कशासाठी साजरा करतो, तर माझ्या ह्या यशामध्ये काही महिलांचं खूप काही योगदान त्यामध्ये आहे. त्यामध्ये पहिल्या म्हणजे सावित्रीबाई फुले यांना मी प्रथम वंदन करते. त्यांनी मी आज इथे उभे आहे फक्त त्यांच्यामुळे. सावित्रीबाई फुले त्यांनी त्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या, त्यांच्यामुळे महिलांना शिक्षणाचा अधिकार मिळाला, त्यांना मी प्रथम वंदन करते. नंतर दुसऱ्या स्थानावर येते ती माझी आई. ही आईने जे माझ्यासाठी केलंय ते खूप काही खूप मोठं आहे. जी प्रत्येक आई आपल्या मुलासाठी करत असते त्यापेक्षाही मोठं माझ्या आईने मला ती स्वतः घराबाहेर पडून मला शिक्षण दिलं, ती माझी आई. आणि तिसरं म्हणजे माझे गुरु. आणि त्या माझ्या पहिल्या मॅडम होत्या, गुजर मॅडम सर, याच शाळेत शिकवायच्या पहिली ते सातवीपर्यंत. त्या याच शाळेत मला शिकवलेलं आहे त्यांनी पहिली ते सातवीपर्यंत. त्या एकच मॅम आमच्या वर्ग शिक्षिका होत्या, त्यांनी आमचा वर्ग कधीच सोडला नाही. इतके हुशार विद्यार्थी होते आमच्या वर्गामध्ये. मी एक कहाणी सांगू इच्छिते तुम्हाला. मी दुसरीमध्ये होते आणि एक्झाम होती, जे घटक चाचणी वगैरे ते शेवटीची एक्झाम असते, हां सत्र परीक्षा होती.
सत्र.
तर त्या सत्र परीक्षेमध्ये माझी एक चूक झाली होती आणि ती चूक खूप मोठी नव्हती बाळांनो, ती चूक छोटी होती. खेकडा शब्द माहिती आहे का? तो मी केकडा लिहिला होता सर, केकडा, खच्या जागी क लिहिलं होतं. त्यामुळे मॅडमनी मला मारलं होतं. मॅडमला अपेक्षित नव्हतं ही चूक माझ्याकडून व्हावी, आसावरी ही चूक करू शकते. आणि सत्र परीक्षेतली ही चूक होती. मॅडमनी मला मारलं. मॅडम, मी रडत रडत घरी गेले, आईला सांगितलं. आई म्हणली, माझी आजी होती त्यावेळेस, आजी म्हणायची किती मारले मॅडमनी, चल मॅडम करती, कोणती मॅडम आहे मी बघते तिला. आई म्हटली नाही जायचं, नाही जायचं मॅडमकडे, मुलांची चूक असल्याशिवाय मॅडम मारत नाही, नाही जायचं मॅडमकडे. मॅडम जेव्हा घरी आल्या तेव्हा खूप जास्त मला लागलेलं होतं आणि तेव्हापासून मी ठरवलं होतं की इथून पुढे एकही चूक करायची नाही, असा अभ्यास करायचा की मॅडमचा एकदाही मार खायचा नाही. आणि त्यानंतर मी एकदाही मॅडमचा मार खाल्ला नाही. आणि पहिली ते सातवीपर्यंत सांगते मी वर्गातून पहिली राहिले त्या मॅडमच्या एका मारामुळे. तसं तुम्ही पण तुमच्या ह्याच्यामध्ये ठरवा की सरांचा मार खायचा नाही आणि एकही दिवस शाळा बुडवायची नाही. त्यानंतर मी सांगते मी एकही चूक केली नसेल त्या मॅडमच्या एका मारामुळे. तर हा माझा इथला अनुभव होता, पहिला अनुभव होता या शाळेमधला. आणि त्यामुळे मॅडम आता खूप मोठ्या अभिमानाने सांगतात, आसावरी माझी विद्यार्थिनी आहे, ती डॉक्टर झाली आहे. तसं तुमचे शिक्षक पण म्हणले पाहिजे, हा माझा विद्यार्थी आहे, आज डॉक्टर झाला, हा माझा विद्यार्थी आहे, इंजिनियर झाला, हा माझा विद्यार्थी आहे, वकील झालाय आज. असा आपल्या शिक्षकांनी आपल्याबद्दल म्हटलं पाहिजे, असा अभ्यास करायचा आपण. त्यानंतर मी पहिली ते सातवी याच शाळेत शिकले. आठवी ते दहावी मुरुडच्या शाळेत सेमी इंग्लिश घेतलं. आठवी ते दहावी, आठवीला सेमी इंग्लिश घेतलं. तिथे खूप अवघड वाटायचं. सायन्स मराठीतून शिकलेली इथे शाळेत इंग्लिश म्हणजे खूप भीती वाटायची त्या सायन्सची आणि त्या मॅथची. असा अभ्यास केला, ट्युशन वगैरे नव्हतं आणि मी अपडाऊन करायचे, टमटमने येणं जाणं करायचे. नंतर दहावीला मी ट्युशन लावलं. दहावीला खूप अभ्यास करायचा होता, शाहू कॉलेजला लागायचं होतं, शाहू कॉलेजचं स्वप्न पूर्ण करायचं होतं. नीटची तयारी, नीट म्हणजे माहिती आहे का बाळांनो तुम्हाला काय?
MBBS doctor होण्यासाठी परीक्षा पास व्हावं लागतं. ह्या परीक्षेत चांगले मार्क घ्यावे लागतात, तेव्हा आपण MBBSला ॲडमिशन घेऊ शकतो. आणि ते पण चांगले मार्क पडल्यावर शासकीय कॉलेजला जर नंबर लागायचा असेल ना तर मेरिटमध्ये यावं लागतं. प्रायव्हेट कॉलेजला आपल्याला नाही जमत. प्रायव्हेट कॉलेज, आपण सगळे शेतकऱ्यांची लेकरं आहेत ना, आपण सगळे शेतकऱ्यांची लेकरं आहेत, तुम्ही आम्ही मी पण तुम्ही पण. त्याच्यामुळं आपण आपल्याला अभ्यासच करावा लागतो आणि चांगले मेरिटमध्ये यावं लागतं. हा, नीटची प्रिपरेशन तयार केली. जेव्हा 12वीला नीट दिली तेव्हा जरा कमी मार्क पडले. नंतर मी दुसरा एक अटेम्प्ट दिला नीटचा, त्याच्यामध्ये मला 578 गुण मिळाले 720 पैकी. 720 मार्काची परीक्षा असते ती, त्याच्यामध्ये मला 578 गुण मिळाले आणि मला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय लातूर येथे ॲडमिशन मिळालं. तर हा प्रवास हा खूप खडतर होता, पण तुम्ही तुमची ध्येय जर तुमच्या मनात बाळगली, तुमच्या मनात ठेवली, तुम्हाला काय करायचं हे ठरवलं आणि दररोजचा अभ्यास, मुलांना तुमच्यासाठी हेच महत्त्वाचं आहे की दररोजचा अभ्यास दररोज करत जा. शाळेमध्ये शाळा बुडवून बाहेर फिरत जाऊ नका. हे मला तुम्हाला मार्गदर्शन करायचं आहे. आणि त्याबद्दल तुमची स्वप्न, तुम्ही एकदा स्वप्न ठरवली ना, त्या वाटा आपोआप आपल्याला मिळत जातात. पहिल्यांदा ध्येय ठरवा आणि त्या वाटा आपोआप आपल्यासाठी मोकळ्या होत जातात, हेच मला सांगायचं आहे. तर महिला दिनानिमित्त मी पण एक तुमच्यातलीच महिला आहे, त्याच्यामुळं वेगळं समजू नका. मी करू शकते तर तुम्ही पण का नाही करू शकत, तुम्ही पण करू शकता. ही ग्वाही मला तुम्हाला द्यायची आहे आज महिला दिनानिमित्त, हेच महत्त्वाचं आहे. मी ही ग्वाही देते तुम्हाला, मी करू शकते, मी पण तुमच्यासारख्याच कुटुंबातली आहे, मी पण तुमच्याच शाळेत शिकलेली आहे. मला काही वेगळे शिक्षक नव्हते शिकवायला किंवा मला काही वेगळी पेन वेगळी पेन्सिल नव्हती लिहायला. तुमच्याप्रमाणेच मी पण होते, तुमच्याप्रमाणेच मी या शाळेत या मैदानात खेळलेली आहे. त्याच्यामुळं मी ही ग्वाही देते तुम्हाला की मी करू शकते तर तुम्ही पण करू शकता.
आपण जे आम्हा विद्यार्थ्यांना मोलाचे मार्गदर्शन केले त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. माझी वर्गमैत्रीण कुमारी गौरी कल्याण पांचाळ हिला मी आभार प्रदर्शन करावे अशी विनंती करते.
व्यासपीठावरील सर्व मान्यवरांनी वेळात वेळ काढून आपला बहुमूल्य वेळ देऊन व विद्यार्थीप्रती अनमोल मार्गदर्शन केल्याबद्दल मी गौरी पांचाळ आमच्या शाळेच्या वतीने आपल्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानते व आपले असेच मार्गदर्शन सदैव आम्हाला लाभेल अशी अपेक्षा व्यक्त करते. ज्ञानकुंभरिता करुणी अनमोल प्रेरक ज्ञान दिले. ज्ञानकुंभरिता करुणी अनमोल प्रेरक ज्ञान दिले. बोधामृत पाजुनी ज्ञानाचे आम्हा उपक्रम केले. बोधामृत पाजुनी ज्ञानाचे आम्हा उपकृत केले. तुम्ही पाठीराखे आमचे सदा तुमचाच आधार. तुम्ही पाठीराखे आमचे सदा तुमचाच आधार. मार्गदर्शन असू द्यावे नित्य स्वीकारून आभार, स्वीकारून आभार.
आपण केलेल्या मार्गदर्शनाचा, प्रेरक विचारांचा व अनुभवांचा फायदा आमच्या विद्यार्थ्यांना नक्कीच होईल व त्यांची सर्वांगीण समाज व राष्ट्रहितावह अशीच प्रगती साधली जाईल याची आम्हाला निशंक खात्री आहे. तसेच आजच्या कार्यक्रमाच्या नियोजनासाठी ज्यांनी परिश्रम घेतले व प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या ज्यांचे सहकार्य लाभले त्या सर्वांचे आभार मानणे देखील या प्रसंगी क्रमप्राप्त ठरते. थेंबा थेंबाने तलाव भरतो, हाताहाताने कार्यक्रम फुलतो. थेंबा थेंबाने तलाव भरतो, हाताहाताने कार्यक्रम फुलतो. जेथे जेथे आहे त्या कार्यक्रमाचे शिल्पकार, तेव्हा मानलेच पाहिजे त्यांचे आभार, तेव्हा मानलेच पाहिजे त्यांचे आभार. धन्यवाद. मान्य अध्यक्षाच्या परवानगीने कार्यक्रम संपला असे जाहीर करते. धन्यवाद.
या तुम्ही या.
आणि स्वागत करण्यासाठी आपल्या मंजूळ आवाजामध्ये ज्यांनी गीत गायन केलं त्या तिघींचं पण मान्यवरांच्या हस्ते आपण स्वागत. तिथं समोर जा, समोर जा, समोर जा.